परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. शिक्षण संचालक यांनी विभागीय उपसंचालक, शिक्षणाधिकारी सर्व व शिक्षण निरीक्षकास काढले एक तातडीचं परिपत्रक. काय बातमी पाहूया सविस्तर. शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, दिनांक आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जी प सर्व, शिक्षण निरीक्षक. पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अंमलबजावणीबाबत. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भीय शासनपत्र सुलभ संदर्भासाठी सोबत पाठवण्यात येत आहेत. सदर शासनपत्र नमूद केलेल्या अनुदानपात्र अघोषित शाळांची खालीलप्रमाणे माहिती सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. एक, शाळेचे नाव व पत्ता. दोन, शाळेचा युडायस क्रमांक. तीन, मूल्यांकनानुसार एकूण प्राप्त गुण. चार, वर्ग तुकडी. पाच, वर्ग तुकडीसह मान्यता आदेश. सहा, मान्यता देण्यात आलेले वर्ग तुकडीनिहाय वर्ष. सात, सन सन दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार आधार पडताळणीसह वर्गनिहाय पटसंख्या. आठ आहे सन दोन हजार बावीस तेवीस व सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार मंजूर शिक्षक व शिक्षकेतर पदे. नऊ आहे त्यापैकी वैयक्तिक मान्यता प्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. आणि दहा आहे आरक्षण धोरणाचे पालन होते किंवा कसे. सोबत आपल्या कार्यालयाकडून शिफारसी प्राप्त माध्यमिक शाळा व शाळांमधील वर्ग तुकड्यांची विभागनीय यादी जोडण्यात येत आहे. यादीत नमूद माध्यमिक शाळा व शाळांमधील वर्ग तुकड्या संदर्भात वरील मुद्द्याच्या अनुषंगाने माहिती आप आपल्या आपले कार्यालयातील शिक्षण उपनिरीक्षक व संबंधित काम पाहणारे लिपिक यांनी एक दिनांक एक सात दोन हजार चोवीस पूर्वी हार्ड व सॉफ्ट कॉपी स्वरूपात डी व्ही टी टी सुरेख या फॉर्ममध्ये सक्षम उपस्थित राहून संचालनालयास सादर करावी. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक.